तसंही जळालेल्या कारखान्याची काय किंमत येणार म्हणा. <laughs> हे शब्द राजारामचे नव्हते आणि पानसरेंचेही नक्कीच नव्हते. हा कोण होता जो समोरासमोर मला आव्हान देऊ पाहत होता? मी काहीही न बोलता उठलो. माझ्या डोळ्यात राग होता. तो मुद्दाम दाखवत मी पानसरेंच्या डोळ्यात पाहिले. त्याच्या डोळ्यात मात्र कपट आणि चेहऱ्यावर स्मितहास्य होते. पानसरेंनी भविष्य वर्तवल्यासारखं सारं घडत होतं. माझा जिल्ह्यातला एकाधिकार संपला. एक नवीन कारखानदाराला तो देण्यात आला. कलबुर्गी फर्टिलायझर. सातारा जिल्हा त्याने काबीज केला. पुढील एक दोन महिन्यात जे जे फर्टिलायझरचा एकाधिकार जाऊन प्रत्येक जिल्ह्यात कलबुर्गी फर्टिलायझरचा झेंडा झळकू लागला. मी मात्र महादेव संगारे आणि शाळीग्रामच्या सोबत रोजच्या रोज गेस्ट हाऊसवर प्यालेच्या प्याले रिचवू लागलो. जे जे नावाचा कारखाना बांधून तयार होता. काम करण्यास कामगारही उत्सुक होते, पण मालाचा खप जवळपास संपुष्टात आला होता. असेच सुरू राहिले तर कमावलेला आणि जमवलेला सारा पैसा असाच फक्त तोट्यातील कारखाना चालवण्यात संपणार होता. हे सर्व चालू असतानाच एके दिवशी संगारेने आशेचा किरण दाखवणारी बातमी त्याच्या हवालदारामार्फत कळवली. सातारपासून जवळच्याच मोहोळ गावात धमकी देणाऱ्या त्या इस्माला पाहिल्याबद्दलची बातमी त्याच्या एका खबऱ्याने दिली होती आणि त्यालाच पकडण्यासाठी संगारे आपल्या साथीदारांसोबत तातडीने मोहोळकडे रवाना झाला होता. एकदा तो धमकी देणारा हातात आला की त्याच्याकडून संगारेचा पोलिसी खाक्या दाखवून नाहीतर महादेवच्या हाती धुलाई करून त्याच्या मालकाचे व साथीदारांचे नाव वदवून घेता येणार होते. साथीदार पकडले की बायंग्याच्या राखेची पोटली मिळवून त्याच्या मालकाचा आणि त्याच्या ताब्यात आलेल्या काळ्या पिशाच शक्तीचा कायमचा नायनाट करता येणार होता. आम्ही सारेच संगारेची चातकासारखी वाट पाहू लागलो.